अमरदीप भैया रोडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. परभणी, तीस जुलै दोन हजार पच्चीस. महानगरसेवक अमरदीप भैया रोडे यांच्या वाढदिवसानिमित्त समाज मंदिर हडको येथे बुद्धवंदना, त्रिशरण आणि पंचशील घेऊन त्यांना अभिवादन करण्यात आले. यानंतर खीरदान व अन्नदानाचे आयोजन झाले. भैयाजी प्रेमींनी जुन्या आठवणींना उजाळा देताना त्यांचे समाजासाठीचे योगदान स्मरले. अपंग, अनाथ आणि गोरगरिबांच्या मदतीसाठी भैयाजी कायम पुढे असत, असे नागरिकांनी सांगितले. तसेच माजी जिल्हाप्रमुख व्यंकटराव भाऊ शिंदे यांच्या पुढाकारातून खंडोबा बाजार येथे मोफत आरोग्य तपासणी व लेबर कार्ड नोंदणी शिबिर घेण्यात आले. तर जनसेवक धम्मदीप भाऊ रोडे यांनी मोफत विद्युत लाईट वाटप करून वेगळ्या पद्धतीने अभिवादन केले. अमरदीप भैयांचे समाजकार्य पुढे नेण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे, असे मत व्यंकटराव भाऊ शिंदे व धम्मदीप भाऊ रोडे यांनी यावेळी व्यक्त केले.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. आज तीस जुलै माझे परममित्र अमरदीप भैया रोडे यांचा खऱ्या अर्थानं आज जन्मदिवस आहे. परंतु जन्मदिवस साजरा करत असताना आपण एखाद्या व्यक्तीच्या जन्मदिवसाच्या शुभेच्छा आपण देतो, परंतु आपण एका बाजूने जन्मदिवस साजरा करत असताना दुसरी बाजू पाहिली तर सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर होत आहेत. कारण भैया जरी आज आपल्यात नसले तरी आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये जिवंत आहेत. भैयाचं काम, भैयाचा दोस्ताना, गोरगरिबांची मदत, समाजाची सेवा, सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा जो गुण आहे त्या गुणामुळे आज संपूर्ण जिल्ह्याभरातून धम्मदीप भाऊ आणि रोडे परिवार यांना भेटण्याकरता लोक गर्दी करत आहेत. आपल्या खंडोबा बाजार या ठिकाणी शिवसेना कार्यालयामध्ये आज भैयाच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब लोकांना मोफत आरोग्यसेवा देण्याकरता त्यांची तपासणी आणि त्यांचा विलाज संपूर्णपणे मोफत करण्यासाठी लोकराज्य मित्रमंडळाकडून त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपले धम्मदीप भाऊ यांच्या हस्ते तिथं करून आम्ही त्या कार्यक्रमाला सुरुवात करून या ठिकाणी त्या विहारामध्ये सामूहिक सामूहिक प्रार्थना करण्यासाठी आणि भैयांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. सर्वप्रथम त्या सर्वांचं रोडे परिवार आणि शिंदे परिवार यांच्याकडून मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण पक्ष कुठलाही असो, समाज कुठलाही असो, प्रत्येक पक्षाचा व्यक्ती आज या ठिकाणी भैयाच्या आठवणींना उजाळा देण्याकरता आला होता. प्रत्येक समाजाचा व्यक्ती आज या ठिकाणी आला होता. मंडळ असेल, आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत. आणि भैयाचे जे स्वप्न होते, मी तर असं म्हणू शकत नाही की स्वप्न त्यांचे अधुरे राहिले. भैयाने जिवंत असेपर्यंतच कमी वेळेमध्ये या समाजाचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास त्यांनी त्यांच्या शक्य असेल तेवढे कामे त्यांनी केलेले आहेत. परंतु जे काही आमच्या मनामध्ये राहून गेलं त्या कामांना पूर्ण करण्यासाठी धम्मदेव असतील, मी असेल, ज्याप्रमाणे भैयासोबत मी खांद्याला खांदा लावून काम केलं, कधीही आम्ही परके म्हणून वावरू नाही. सख्या भावासारखं आमचं नातं होतं, आजही ते नातं धम्मदीप असतील कधीही विस्मरणातून जाणार नाहीत, हे आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून जन्मदिवस साजरा करावा कसा, खरा मोठा प्रश्न आमच्यासमोर हाच उभा आहे. कारण खूप मोठ्या प्रमाणात धम्मदीप भाऊ आणि मी आणि आपलं लोकराज्य मित्रमंडळ आपण खूप मोठा कार्यक्रम घेऊ शकलो असतो, परंतु जे हयात नाहीत त्यांचा जन्मदिवस आपण म्हणजे दोन्हीकडून आमचं असं झालं की नेमकं करावं काय, म्हणून फक्त आलेल्या लोकांना त्यांना भेटावं, भैयाच्या आठवणी काढाव्या आणि भैयाचं केलेलं कार्य आपण पुन्हा त्याच्या कार्याला आपण त्यांच्या कार्याला आपण पुन्हा उजाळा देण्याचं काम करण्यासाठी आपण एकत्र जमलो. आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वांचं प्रेम बघून आजही भैया प्रत्येकाच्या हृदयामध्ये जिवंत आहेत. धम्मदीप भाऊ आणि आपली रोडी फॅमिली पूर्ण त्यांचं कर्तृत्व, त्यांचं कार्य, त्यांचे जी जालन्याला त्यांचं राहतं घर, त्यांची प्रॉपर्टी आपण सरांनी सांगितले त्या पद्धतीनं सर्व सोडून परभणीमध्ये फक्त तुम्हा आम्हा सर्वांची मदत करण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी रोडे परिवार या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यांनी खऱ्या अर्थानं बघा दोन हजार एकोणीसपासून ते आज पाच ते सहा वर्ष होत असतील, एवढ्या वर्षात त्यांनी एकाही म्हणजे कोणी गरजू असेल त्याला कधी वापस पाठवलं नाही. त्यांच्याच्याने जे शक्य आहे ते काम करते, माझ्याच्याने जे शक्य आहे ते मी करतो आणि असंच आम्ही काम करत राहू. आणि दरवर्षी भैयाच्या आठवणींना उजाळा देण्याकरता आपण सर्वांनी यावं, रोडे परिवाराला धीर द्यावा, त्यांच्यासोबत राहावं अशी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महानगरसेवक अमरदीप भैया रोडे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आमचे जिल्हाप्रमुख भाऊ व्यंकटभाऊ शिंदे यांनी त्यांच्या खंडोबा बाजार येथील ऑफिस मध्यवर्ती संपर्क कार्यालय या ठिकाणी एक सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याच्या माध्यमातून गोरगरीब लोकांची काही त्या ठिकाणी तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर काही जणांना लेबर कार्डचं देखील मोफत वितरण त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि आपण आज या ठिकाणी समाज मंदिर हडको या ठिकाणी खीरदान आणि अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याचप्रमाणे ह्या वर्षीचं भैयांना अभिवादन करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने आपण वार्ड क्रमांक तीनमध्ये जवळपास शंभर लाईट स्वखर्चातून वाटप करून त्या ठिकाणी भैयांना वेगळ्या पद्धतीने अभिवादन करण्याचा प्रयत्न केला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये भैयाजी प्रेमी जे काही मित्रमंडळ आहे पहिल्यापासून त्यांचं पहिल्यापासूनचं जे प्रेम आहे ते आजही कायम आहे. ते देखील त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम घेत असतात आणि आलेल्या सर्व मित्र म परिवाराचे, माता भगिनींचे मी रोडे परिवाराच्या वतीनं, शिंदे परिवाराच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपसेच आपले आशीर्वाद आणि सहकार्य स सोबत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय.